आरोपींना फाशी, मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना मोका, मारेकऱ्यांना मोका. लखन गावातला न्याय, लखन गावातला न्याय. आरोपींना मोका, आरोपींना फाशी, आरोपींना मोका. समाजाला न्याय, बागडी समाजाला न्याय. लखनच्या मारेकऱ्यांना फाशी, लखनच्या मारेकऱ्यांना फाशी, आरोपींना फाशी.
माझ्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे.
लखन गावातला न्याय, लखन गावातला न्याय, बागडी समाजाला न्याय.
फाशीची सजा व्हायलाच पाहिजे.
एक काम करा, साहेबांना समोर बोलवा.
फाशीची सजा व्हायला तर पाहिजे.
लखन बागडीला न्याय, लखन बागडीला न्याय. मारेकऱ्यांना फाशी शिक्षा, मारेकऱ्यांना फाशी शिक्षा.
जाऊन फिर्याद दिली. मी स्वतः तिथे जाऊन सगळं येऊन इथं इन्क्वेस्ट केला. रात्री त्याचे गुन्हा दाखल केला. आरोपी चार आम्ही अटक पण केली. आता उर्वरित जे दोन आरोपी आहेत त्यांना अटक करायची आहे, ते आपण अटक करू.
सर, तीन आहेत, तीन.
आपण पोलीस यंत्रणा कालपासून तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला जर असं तुम्ही मोर्चा काढून
नाही, फाशीची सजा व्हायलाच पाहिजे.
आम्ही मोर्चा कायद्याच्या विरोधात काढलेला नाही आहे साहेब.
मोर्चा वगैरे काही नाही साहेब. आम्ही तुम्हाला
आम्ही घरचे, आमचे समाज आमचा समाज आहे.
असं करणं योग्य नाही. कसं आहे, समाजाने येऊन सांगून आपल्याला ही गोंधळ घालणं पण योग्य नाही.
आमचं म्हणणं आहे काय
कायदा हा तुम्हाला पण आहे, मला पण आहे, सगळ्यांना आहे. त्याच्यामुळं तुमच्या बाजू जे आहे तुम्ही काम स्वतः मी स्वतः बसून ऐकलेलं असं नाही की मी बाबा कुठल्या तर पोलिसाला पाठवलंय, हवालदाराला पाठवलंय, मी स्वतः तिथे बसून काम केलेलं आहे.
होय, होय. नाही, नाही.
माझ्या बाळाला गोड बोलून गेलं.
त्याच्यामुळं आम्हाला न्याय द्यायची भूमिका जी आहे आमची, न्याय द्यायची भूमिका
मी तुम्हाला
फाशीची सजा व्हायला पाहिजे साहेब,
आहे. फाशी नाही तर त्यांना त्यापेक्षा क्रूरतेने त्यांना फाशी व्हावी या समाजाची मागणी आहे.
फाशीची सजा पाहिजे माझ्या मुलाचा.
बागडी समाजामध्ये सामील आहे आणि या लखनला आपण या निमित्तानं समाजाच्या वतीनं दोन मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यासाठी दोन मिनिटे स्तब्ध राहायचं आहे.
हो,
ठराविक.
सर्वांनी जरा दोन मिनिटं शांतता राहा.
आज या ठिकाणी तुम्ही मोठ्या बहुसंख्येनं बागडी समाजाच्या वतीने डीवायएसपी यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित आहात. काल जी घटना घडली, हृदयद्रावक घटना आहे. काल त्याच्या मुलाचा वाढदिवस प्लस ही घटना घडल्या, त्यांच्या घराचा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. म्हणजे ही घटना घडल्या अत्यंत निंदनीय आहे. त्याबद्दल आपण काय बोलू शकतो?
निंदनीय आहे. सर्वात महत्त्वाचं असं हातावरचं पोट असणाऱ्या कुटुंबावरती असा दुःखाचा डोंगर कोसळणे म्हणजे फार दुर्दैवी गोष्ट आहे. आज आज त्या मारेकऱ्यांना मोकासारखा कायदा लावून त्यांना तात्काळ कठोरात कठोर शिक्षेला पात्रता करावे असे आशयाचे निवेदन आमच्या संपूर्ण महाराष्ट्र राज्य बागडी समाजाच्या वतीने आम्ही माननीय डीवायएसपी साहेबांना देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आणि जर यावरती हा निर्णय नाही झाला तर संपूर्ण महाराष्ट्रातला बागडी समाज या जयसिंगपूर शहरातल्या रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही मी या ठिकाणाहून राज्याचा प्रवक्ता म्हणून देत आहे.
काल जी घटना घडली, काल तिच्या घरात एक आनंदोत्सव, मुलाचा वाढदिवस, प्लस त्या ठिकाणी ती पार्टी द्यायला त्या ठिकाणी ते गेले होते, बरोबर? आज तुम्हाला काय समजलं की असे काय घटनास्थळी काय घडलं की जेणेकरून हा त्याचा म्हणजे त्याचा ठार करण्यापर्यंत त्याची मजल गेली? आपल्याला थोडीफार काय माहिती समजल्या का?
आम्हाला असा संशय वाटतोय की जाणून बुजून हेतुपुरस्सर हा खून करण्याच्या उद्देशानेच त्या व्यक्तीला घरातील कार्यक्रम सोडून नदीसारख्या निर्जन ठिकाणी नेणे व त्याच्यावरती खुनी हल्ला करून खून करणे म्हणजे हा जाणून बुजून हेतुपुरस्सर कट रचले रचून त्याचा घात करण्यात आलेला आहे. आणि अशा घातक मारेकऱ्यांना गंभीरात गंभीर स्वरूपाचा कायद्याची व्यवस्थेतून
म्हणजे आपलं मत आहे की तपास फास्ट व्हावा आणि आरोपींना कठोर शासन व्हावं.
फास्ट व्हावा, कठोर शासन व्हावं.
माझ्या बाळाला दारात येऊन माझ्या बाळाला गोड बोलून नेल्यात, काम बघायला जायचं म्हणून नेल्यात, मला माहित नाही ते गपचूप माझ्या बाळाला घेऊन जेवणाच्या काम कार्यक्रमाला नेल्यात, तिथं फुल दारू पाजल्यात आणि झोपल्या जाग्याला बघून दोन तीन दगडे घातल्यात, माझ्या बाळाचं खून केल्यात. माझं बाळ कोणाच्या हातीमध्ये नव्हतं, माझं बाळ लय चांगलं होतं, हो साहेब. माझ्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे. त्या माझं बाळ कसं गेलं त्यात फाशीची सजा व्हायला पाहिजे. हा नाही झालं तर मी राखेल डबा घेऊन त्या पोलिसकडे मी पेटवून घेणार. मला बारा दिवसाच्या आत व्हायला पाहिजे. माझं बाळ तर आता कसं मेलंय, माझ्या बाळाने निवड ठेवलेला नाहीये. माझ्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या आत्म्याला शांती भेटायला पाहिजे.
अं, त्याची बारकी बारकी बाळ आहे दोन, ती बायको आहे. या बाळाचा वाढदिवस होता काल. गोड बोलून त्याला नेल्यात, बाजार करायला लावल्यात. माझ्या बाळाला जेवून सुद्धा दिल्या नाहीत. माझ्या बाळाला झोपल्या जाग्याने दगड घालून ठार केलेल्या जाग्याला. आणि आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे. आणि.